अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रिय बाळांनो, काहीही करून हा संदेश संपूर्ण ऐका. जर तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकण्यात यशस्वी झालात तर स्वामी तुमच्या दिशेने एक चमत्कार पाठवत आहेत. तो स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज असावे असे स्वामीदेव तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, काहीही करून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास की माझे चमत्कार तुझ्या दिशेने येताना तू अनुभव करणार आहेस. तू माझ्या निरंतर सेवेत आहेस हे मी जाणतो. तुझे संपूर्ण कुटुंब माझे नामस्मरण करतात आणि ते तल्लीनतेने करतात, तेव्हा मी तुमच्या मागे पुढे आहे हे विसरू नका. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची भीती वा वाटत असेल, संकट आणि खूप काही त्रास होत असतील, जाणवत असतील, तर आज या रात्रीतून मी ते नष्ट करणारे आशीर्वाद पाठवत आहे, ज्यामुळे तुमच्या जवळून ते सर्व काही दुःख, क्लेश आणि ते संकट हरण केले जातील. बाळा, त्याचा अनुभव तुम्ही आधीही घेतला आहे. विश्वास ठेवा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहेत. तुम्ही जर ते प्रार्थना करत आहात तर मी तुमच्या मागे पुढे आहे हे विसरू नका. तुम्ही जेव्हा नाम घेता तेव्हा मी तुमच्या आजूबाजूला राहून तुमचे संरक्षण करत आहे. तुमच्याकडे कुठलीही नकारात्मक ऊर्जा राहू नये याची काळजी तुमचा देव घेत आहे. या क्षणाला देखील तू माझे स्मरण कर आणि अनुभव घे की तुझ्यातून ती नकारात्मक ऊर्जा या रात्रीतून नष्ट होणारे अनुभव तुला येतील. तुझ्या विचारातील ते नकारात्मकता कायमची जळून जाईल आणि माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कारिक चैतन्य तुझ्यात शिरून तुझ्यासाठी दिव्य आशीर्वादांचे चमत्कारांचे कार्य करतील. बाळा, मी तुझ्यासाठीच आज तुझ्यापुढे आलो आहे. तू तुझ्या मनातील इच्छा माग आणि मला मनापासून प्रार्थना कर आणि ती प्रार्थना मी ऐकत आहे. त्याचे उत्तरही मी तुला नक्की देईन. तुमचा स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर हा संदेश लाईक करा आणि शेवटपर्यंत पाहत राहा. स्वामींचे दैवी आणि पवित्र ऊर्जा प्रवाहित असणारे संदेश ऐकत राहा. स्वामींची ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. या ब्रह्मांडातली प्रत्येक दिव्य शक्ती तुम्हाला मदत करायला आज येथे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातील इच्छा मागा आणि विश्वास ठेवा की काही काळातच तुमची इच्छा पूर्ण होईल. तुमचे आशीर्वाद, तुमचा चमत्कार तुमच्यापर्यंत लवकरच दिले जातील. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला असा कुठल्याही परिस्थितीचा सामना करू देणार नाही ज्यात तुला खूप काही त्रास सहन करावा लागेल, काही क्लेश सहन करावे लागतील, असे काहीही तुझ्यापुढे येणार नाही. तुझ्या प्रगतीचा मार्ग देव तयार करत आहे. विश्वास ठेव, तो मार्ग आनंदी, तुझ्यासाठी नवीन आणि सुखकर असेल. जो प्रवास तू त्या मार्गात करणार आहेस त्यातून तुला अधिक आनंदाची, सुखाची प्राप्ती होणारे आशीर्वाद तुला देव देत आहे. देवदूत तुला तुझ्या मार्गात खूप काही भेटवस्तू देणार आहे. काही आशीर्वाद देव पाठवत आहेत. देवदूत तुम्हाला ते देत आहेत. देवदूताकडून तुम्हाला प्राप्त होणार आहेत. या ब्रह्मांडातल्या प्रत्येक दिव्य शक्तीने तुम्हाला आशीर्वादित केले आहे. तुम्ही जेव्हा या ब्रह्मांडाकडे, देवाकडे प्रार्थना करता तेव्हा तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला प्राप्त होते. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काळात तुम्ही ज्या काही कमतरता पाहिल्या आहेत त्या आता पूर्णपणे आशीर्वादासह तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे प्राप्त करून दिल्या जातील. तुम्ही त्या संधीत प्रवेश मिळवत आहात. तुमच्यासाठी देवाची योजना केली जात आहे. तुम्ही त्याच्यासाठी तयार आहात का? देव म्हणतात, जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे तर शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकत राहा, कारण यात तुमचे भाग्य परिवर्तन करण्याची संधी तुम्हाला दिली जात आहे. बाळा, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांचा वर्षाव मी प्रत्येक क्षणाला तुझ्यावर करत आहे. तुझ्यातून दुःख, यातना, त्या खूप काही अशा वाईट कल्पना तुझ्यातून दूर केल्या जात आहेत. तुमचे भय, भीती या रात्रीतून नाश करण्यासाठी माझे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. माझे देवदूत ते तुमच्याकडून काढून घेतील आणि ते नष्ट करतील. बाळा, निश्चिंत राहा. तुम्हाला असलेली खूप काही भीती आज रात्रीतून नष्ट होणार आहे. तुम्ही फक्त मनापासून श्रद्धापूर्वक देवाचे ध्यान करावे, देवाचे नामस्मरण करावे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर झोपण्याआधी निदान अकरा वेळेस तरी श्री स्वामी समर्थ मनपूर्वक श्रद्धापूर्वक डोळे मिटून देवाचे आ ध्यान करून देवाची मूर्ती डोळ्यासमोर आणून तुम्ही ते केले तर तुमचे नामस्मरण नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचेल आणि तुम्ही मागत असलेले सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. यात कधी शंका ठेवू नका. तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्यावर या आशीर्वादांचा वर्षाव होत आहे. स्वामी आज या रात्रीतून तुमच्या सर्व काही चिंता नष्ट करण्यासाठी काहीतरी मार्ग काढत आहेत. तो मार्ग नक्कीच तुमच्यापर्यंत येणार आहे. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवा आणि मग चमत्कार बघा. स्वामी म्हणतात, बाळा, तू आशा ठेवतोस त्या सर्व काही आशा पूर्ण करण्याचे सामर्थ्य मी ठेवतो. म्हणूनच मी तुझा देव आहे. तू चिंता करू नकोस. तुझ्यासाठी मी अशक्यही शक्य करणार आहे, कारण तुला माहीत आहे की तुझे स्वामी माऊली हे चमत्कार घडवून आणू शकते, तुझ्यासाठी काहीही करू शकते. स्वामी माऊलीवर ज्यांचा ज्यांचा संपूर्ण विश्वास आहे त्यांनी स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ असे टाईप करायला विसरू नका. स्वामींचे अनुभव तुम्हाला निरंतर येत आहेत. तुम्ही ते कित्येक अनुभव केले आहेत. तेव्हा स्वामींकडे प्रार्थना करा, माझ्या जीवनात तुम्ही जेव्हा आशीर्वाद पाठवता तेव्हा मी स्वीकार करेल. तुम्ही माझ्याकडे जे काही द्याल ते मी मनपूर्वक स्वीकार करीन. मी तुमच्याकडे कुठल्याही अट्टहास करणार नाही. तुम्ही माझ्यासाठी काहीतरी चांगलेच निवडले असेल यात मला पूर्ण विश्वास आहे आणि माझा तुमच्यावर संपूर्ण श्रद्धा आहे. तेव्हा तुम्ही जे काही माझ्यासाठी पाठवाल ते मी मनपूर्वक स्वीकार करतो, अशी प्रार्थना स्वामींना करा. कारण स्वामी तुमचे हित अहित तुमच्याही पेक्षा अधिक स्पष्टपणे जाणतात. तेव्हा संपूर्ण विश्वास स्वामींच्या चरणावर सोपून निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, तुमच्याकडे कुठलीही कमतरता राहणार नाही. बाळा, माझे भरभराटीचे आशीर्वाद तुझ्या दिशेने अशा प्रकारे येतील जेथून तू विचार देखील केला नाहीस. तुमच्यासाठी माझे चमत्कार अद्भुत आणि दिव्य असतात, कारण त्याआधी तुमचे चांगले कर्म असते, त्याचेच फलस्वरूप तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होताना दिसून येते. तेव्हा तुम्ही काही चांगले कर्म करा, आपल्या आयुष्यात जोडून घ्या आणि निरंतर करत राहा. मी तुम्हाला आज्ञा करतो, कारण त्यामुळे तुम्ही माझे अधिक प्रिय बाळ बनत आहात. बाळा, प्रत्येक गोष्टीतच खूप काही खर्च करावा लागतो असे देखील नाही. अगदी काही तुमच्या मनाप्रमाणे योग्य तऱ्हेने करू शकाल. होय, कारण तुमच्यात ते सामर्थ्य आहे, तुम्ही ते करू शकता. तुम्ही तुमचे कर्म प्रामाणिकपणे निष्ठेने करा आणि अहंकार बाळगू नका. प्रत्येक कर्म स्वामींना समर्पित करत जा. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. ते तुम्हाला कुठल्या तऱ्हेने मदत करतील हे तुम्हाला कळणार देखील नाही. स्वामी ती भरभराट देत आहेत. तुमच्यासाठी धन वैभव देणारे आशीर्वाद येत आहेत. तुम्ही सज्ज राहा. स्वामींचे आशीर्वाद कल्याणकारी आहेत. तर पुढील काळात तुमच्यासाठी भरभराट, सुख, संपत्ती, वैभव घेऊन येत आहेत. आनंदी राहा आणि आनंद वाटत राहा. सर्व काही चांगलेच होणार आहे. तुझे कल्याण होणार आहे. स्वामींचा हा दिव्य संदेश ज्या ठिकाणी ऐकला जाईल तेथील जागा पवित्र होईल. स्वामी देव सदैव त्यांच्या सोबत असतील. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी शक्तीत रमत राहा. स्वामींचे आशीर्वाद आणि स्वामींची शक्ती सतत प्रवाहित होत आहे आणि तुम्ही त्यात नाहून निघत आहात. सतत आनंदी राहा. स्वामींचे चिंतन करत राहा. श्री स्वामी समर्थ जप करा. जो जितका वेळ तुम्हाला करता येईल तितका वेळ करा. त्यामुळे तुमचे कल्याण निश्चित आहे. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होणारच आहेत. स्वामी तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. बाळा, आज मी तुमच्यापुढे आलो आहे. हा निश्चिंत करणारा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकशील तर तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल.
तुमच्याकडे तो आनंद येत आहे. तुमची इच्छा पूर्ण होत आहे. तुम्ही ज्याची इच्छा ठेवत आहात ती सर्व काही तुम्हाला दिले जाईल. तुम्ही अधिक आनंदी, उत्साही आणि देवाच्या आशीर्वादाच्या प्रवाहात वाहण्यासाठी तयार असाल तर तुम्ही सज्ज व्हा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहेत. तुम्ही जर त्यात आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. तुम्ही जपत राहावे, कारण यात तुमचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. असंख्य गोष्टी ज्या तुमच्या लक्षात येत नाहीत, कधी कधी काही चुकांमुळे काही घटना घडू लागतात, त्या देखील थांबतील. नकारात्मक ऊर्जा तुमच्यात प्रवेश करणार नाही आणि तुमच्या आजूबाजूलाही उभी राहणार नाही. तेव्हा लक्षात घ्या, स्वामींचे नामस्मरण करत राहा. श्रद्धेने, प्रीतीने जो कोणी करेल त्याला स्वामींचे अनुभव आणि दिव्य आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामींची दिव्य शक्ती आहे. अत्यंत शुभ फल देणारी ऊर्जा या क्षणाला देखील तुम्ही या संदेशातून प्राप्त करत आहात. तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात, म्हणूनच स्वामींनी तुमची निवड या संदेश ऐकण्यासाठी केली आहे. निश्चिंत राहा, स्वामी तुमच्यासाठी ते कार्य करत आहेत ज्यासाठी तुम्ही पूर्वी प्रार्थना केली होती आणि ते तुम्हाला कठीण वाटत होते, अशक्य वाटत होते. पण घाबरू नका, स्वामी ते शक्य करणार आहेत. माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने वेगवान गतीने येत आहेत. ज्यांनी कुणी स्वामींचा हा दिव्य संदेश या क्षणाला ऐकला आहे ते स्वामींचे प्रिय बाळ सौभाग्यशाली आहे. त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत आहेत. स्वामीदेव त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, प्रगतीची दिशा देत आहेत. त्यांना ते मार्ग दाखवत आहेत ज्यामुळे त्यांना खूप काही सुख, संपत्ती आणि वैभवाची प्राप्ती होणार आहे. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.